बातमी आहे ती मोठी बातमी आहे. पुण्याच्या धामणे गावात सशस्त्र दरोडा पडलाय. दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीमध्ये आई वडील आणि मुलाचा मृत्यू झालाय, तर इतर दोघं जणही गंभीर जखमी झाली आहेत. MAVAL तालुक्यातील सोमटणे फाट्याजवळ धामणे गावात आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. नथू फाले, सबाबाई फाले आणि अत्रिनंदन फाले अशी मृतांची नावं आहेत. तर नथू फाले यांची सून आणि नातू हे गंभीर जखमी झाले आहेत. या सर्वांच्या डोक्यात टिकावाचे घाव घालण्यात आले आहेत. पोलिसांनी सांग अशी माहिती पोलिसांनी सुद्धा दिली आहे आणि सध्या जखमींवरती उपचार सुद्धा सुरू आहेत. पुण्याच्या धामणे गावात ही घटना घडली आहे. दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीमध्ये आई वडील आणि मुलाचा सुद्धा मृत्यू झालाय. तर इतर दोघं जण आहेत ती गंभीर जखमी झाली आहेत. MAVAL तालुक्यातील सोमटणे फाट्याजवळील धामणे गावात आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. नथू फाले, सबाबाई फाले आणि अत्रिनंदन फाले अशी मृतांची नावं आहेत. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर मोहन दुबेकडून. मोहन, आपण बघतोय की सशस्त्र दरोडा घातलाय, याच्यामध्ये बेदम मारहाणीत आई वडील आणि मुलाचा मृत्यू झालाय. नेमकी घटना काय सांगशील?
रिनल, ज्या प्रकारे सकाळी साडे साडेचारच्या सुमारासची ही घटना आहे, सोमटणे फाट्याजवळील धामणे गाव जे आहे इथे दरोडा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शेतकरी कुटुंब होतं, फाले फाले कुटुंब म्हणून, त्यांच्या घरी हा दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये जे आहेत तीन जणांची हत्या, निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्यांच्या डोक्यावर जे आहेत ते घाव दिसून आलेले आहेत, म्हणजे त्यांच्या डोक्यावर काहीतरी वार वार करण्यात आलेले आहेत. आणि या घटनेमध्ये नथू विठोबा फाले, छबाबाई विठोबा फाले आणि आक्रीनंदन विठोबा फाले अशा तिघही जणांचा मृत्यू झालेला आहे. तर सून आणि जो नातू होता ते सुद्धा गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना सुद्धा आता रुग्णालयात दाखल केलं आहे आणि त्यांच्यावर उपचार यंत्रणा सुरू आहेत. आता पोलीस घटनास्थळी आलेले आहेत आणि पोलीस एकंदरीत या घटनेची संपूर्ण माहिती माहिती घेत आहे. या घटनेमध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे, मात्र नेमकं नेमकं या घरातून काय गेलेलं आहे या सगळ्यांचा पंचनामा आता सुरू आहे. मात्र अतिशय धक्कादायक ही घटना आहे, कारण की दरोडा टाकण्यासाठी काही अज्ञात इथं आले आणि त्यांनी ज्या मारहाणीत तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय मोठी ही बातमी आहे.
हम्म, नक्कीच नक्कीच या संदर्भातल्या अज्ञात दरोडेखोरांवरती सुद्धा सध्या पोलीस त्यांचा शोध सुद्धा घेत आहे.
रिनल.
धन्यवाद मोहन, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.